City News, वसा जनसेवेचा.
बुलढाणा शहरामध्ये अनेक पतसंस्था आहेत, मात्र यामध्ये एक नाव येते ते म्हणजे श्री स्वामी समर्थ नागरी सहकारी पतसंस्था बुलढाणा यांचे. कारणही तसंच आहे. आज सव्वीस डिसेंबर रोजी श्री स्वामी समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं एक कॅलेंडर काढण्यात आलं. त्याचा इनॉग्रेशन सोहळा हा डॉक्टरांच्या हस्ते करण्यात आला. या सोहळ्यामध्ये बुलढाणा शहरातील नामांकित डॉक्टर उपस्थित होते. डॉक्टरांनी सुद्धा या आध्यात्मिक वातावरणामध्ये येऊन आपल्या प्रतिक्रिया या प्रसार माध्यमांसमोर मांडल्या आहेत. या व्यतिरिक्त या बँकेमध्ये सकाळपासूनच आध्यात्मिक वातावरणाची सुरुवात होते, ते म्हणजे सकाळी या बँकेमध्ये श्री स्वामी समर्थ महाराज यांची आरती करण्यात येते. यानंतर कामकाजाला सुरुवात करण्यात येते. या अगोदर सुद्धा बँकेच्या वतीनं तीन वेळा कॅलेंडर काढण्यात आले. बँकेच्या वतीनं अनेक विविध उपक्रम राबवले जातात. त्यामधला एक अनोखा उपक्रम म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराजांची सेवा. अर्थातच बँकेमध्ये नवदाम्पत्याच्या हस्ते श्री स्वामी समर्थ महाराज यांची पूजा करून आरती करण्यात येते. तसेच एक दिवसीय गुरुचरित्र पारायण सोहळ्यासाठी बुलढाणा येथून पन्नास सेवेकरी बँकेच्या वतीनं निशुल्क त्र्यंबकेश्वर येथे घेऊन जाण्यात येतात. त्या ठिकाणी त्यांच्याकडून पारायण करून घेण्यात येते. या पारायण यामुळे त्यांच्या घरातील तसेच आर्थिक सर्व समस्या दूर होतात, असे सेवेकरी यांचं म्हणणं आहे. बँकेच्या वतीनं हा अनोखा उपक्रम घेण्यात येतो. जुलैपासून हा उपक्रम बँकेच्या वतीनं राबवण्यात येतो. आतापर्यंत बँकेच्या वतीनं अडीचशे सेवेकरी घेण्यात आले आहेत, अशी माहिती श्री स्वामी समर्थ नागरी सहकारी पतसंस्थेचे अध्यक्ष गजानन राऊत यांनी दिली आहे. यावेळी doctor Gopal Ubarhande, doctor Deepak Bade, doctor Anshuman Jaiswal, doctor Deepali Anshuman Jaiswal, बँकेचे अध्यक्ष गजानन राऊत, बँकेचे कार्यकारी संचालक दादाराव मोरे तसेच कर्मचारी वर्ग उपस्थित होते.
गजानन राऊत, स्वामी समर्थ संस्था अध्यक्ष. सर्वप्रथम आपल्या लोकांना मी हे सांगू इच्छितो की आमच्या संस्थेचं आज श्री स्वामी समर्थ बँकेचं एक कॅलेंडरचं प्रकाशन आणि बुलढाणा येथील डॉक्टर जयस्वाल साहेब, डॉक्टर गोपाल उबडे साहेब व त्या डॉ त्याचप्रमाणे डॉक्टर बडे साहेब यांच्या हस्ते वितरण सोहळा आज केलेला आहे. संस्थेतर्फे आम्ही सुशिक्षित बेरोजगारासाठी बरेचसे उपक्रम राबवलेले. त्यांना कमी व्याजदरानं आणि वैयक्तिक कर्ज तीस ते पस्तीस हजारापर्यंत लोन देतो. त्या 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 माध्यमातून त्यांचा त्यांना रोजगार मिळतो. त्याचप्रमाणे गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे दिंडोरी यांच्या आदेशानुसार आम्ही एक दिवसीय नव त्र्यंबकेश्वर जे नवनाथ पारायण किंवा गुरुचरित्र पारायण इथे आम्ही बरेचसे बुलढाणा केंद्रातले जे सेवेकरी घेऊन जात असतो. आतापर्यंत जुलै महिन्यापासून जवळपास आम्ही अडीचशे सेवेकरी नेलेले आहे आणि त्यांनी तिथे पारायण करून त्या पारायण केल्यामुळे त्यांच्याही समजा ज्या सा समस्या असतात कुटुंबातले त्यांचं निवारण झालेलं आहे. आणि या संस्थेच्या माध्यमातून बरेचसे सुशिक्षित लोकांना रोजगार मिळालेला आहे.
त्यामुळे या माध्यमातून बरंचसं रोजगाराचं प्रमाण कमी व्हायची शक शक्यता आहे, म्हणजे झालेली आहे असं मी असं. आणि या संस्थेमार्फत असे विविध उपक्रम आहे ते राबवत असतो आम्ही आणि यापुढे सुद्धा बरेचसे उपक्रम आम्ही आमच्या मनामध्ये आहे, ते राबवण्याचा प्रयत्न करू.
आमचे मित्रवर्य श्री गजानन अ, अ, राऊत साहेब यांची जी संस्था हे चालवत आहेत, श्री स्वा स्वामी समर्थ कोऑपरेटिव्ह सोसायटी, अ, याच्या माध्यमातून यांनी केलेले अ, विविध उपक्रम आणि जे ते अ, दर महिन्याला अ, श्री गुरुपीठ अ, त्र्यंबकेश्वर म्हणजे असे विविध कार्यक्रम ते राबवतात आणि परत या संस्थेच्या मार्फत अ, लोकांना सहजपणे कर्ज उपलब्ध करून देणे, आर्थिक अ, अ, सहयोग देणे, म्हणजे हे सामाजिक उपक्रम हे खूप छान पद्धतीने राबवतात. या प्रिमायसेसमध्ये आल्यानंतर खूप सकारात्मक अ, ऊर्जा आम्हाला इथं जाणवली. अ, याच्याबद्दल आणि या संस्थेला पुढच्या वाटचालीबद्दल अ, मी खूप खूप अ, अ, शुभेच्छा देतो आणि.
City news Buldana.